काय
जेवण बनवलं, जेवणाची गडबड आहे. बटाट्याची भाजी घालते आता. आज वाळू बनवायचंय, भात करायचंय. प्रमुख पाहुणे आमच्या यायला पाहुणे नाही तुम्हाला.
बाबू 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 हा, प्रमाणे बाबू येतोच सगळ्या प्रोग्रामला.
अरे बाबा, सगळ्या प्रोग्रामला हजेरी आपल्या बाबूची असते, त्यामुळे बाबू आमच्यासाठी खास आहे.
हा हा, कालच बोललो मी प्रल्हादला.
दहीहंडीला ना आला बाबू. हा? दहीहंडीला ना आला बाबू. दहीहंडी बाबू दहीहंडी आमची होती.
नाही, दहीहंडी तिकडे लावलेली ना.
असं तिकडे आता तिकडे वाटाण्याची भाजी बनवली आहे.
अरे हा, बोलला आता.
मीनाक्षीचं काम टाकून आले.
आपण होतो ना.
काय करते मीनाक्षी?
हा, तू निघाला.
काल नुसता भात खाल्ला, काल नुसता भात खाल्ला, मग आता पुऱ्या बनवूया.
हा,
दुपारची आरती चालू झाली आहे. नेमका आज दादूचा माझा बर्थडे आहे. दादूला हॅपी बर्थडे.
Thank you.
दादूसने मस्त दुर्वाची कंटी आणलेली आहे.
आयुष्यभर राहू दे.
जेवण कलरवरूनच समजतं. काल हर्षी सगळे जेवण गेलं, तो तर व्हिडिओ काढायला आले.
मी पण मग आत्ता झाली जेवण तुझ्यासमोर.
चला, आम्ही जेवलो आहे. आता जेवण कसं तुम्हाला ही लोक सांगतील. माझ्या सख्या सुंदर छान
सुंदर झालेलं आहे. मी बोलतच नाही, मी जेवते.
अरे काकी,
छान झालं जेवण.
बाप्पाच्या विसर्जनाची वेळ आलेली आहे. तत्पूर्वी त्याच्या आधी आपण आरती करूया. आरती म्हणजे मंजिरी कुठे गेली? महाआरती का आरती? महाआरती नाही करायची ना, आताच करायची.
नंतर आहे ना?
आता आम्ही करणार आहे ती. त्यासाठी आमच्या सगळ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. बघा जरा. हाय.
मी पण.
या बा बाळा तुझ्या पायात वाळा, पायात वाळा, पार्वतीच्या बाळा, देवा गजानना, देवा गजानना, देवा गजानना.
आता बाप्पाची आरती करून झालेली आहे आणि आता बाप्पाला आपण मस्त गजऱ्याने म्हणजे वाडी आपण कसं करतो तसं आपण करायचं आहे. बघा आता आमचे पप्पा ते कसे बाप्पांना सजवणार आहेत.
आता बाप्पांना निरोप द्यायची वेळ आलेली आहे. दाटून आलंय आमचं मन. आणि आता तयारी कशी, आम्ही गजरे नेहमीप्रमाणे जरा गजरे घालून सुसज्ज बनवलेलं आहे, शोभिवंत एकदम.
हम्म.
गाण्यांना बोलणार आता आणि तुम्हाला दाखवतो आमची मानसी काय करते बघा. हे बघा, हे बघा.
हा अरे बाप्पाचा शिदा बनवूया आपण.
काय करते ग?
हा शिदा आता बनवलाय ना मंजिरी, हा सगळा आपण बाप्पाला आपल्यामध्ये केळीच्या पानामध्ये द्यायचा आहे बांधून.
हम्म.
आता बाप्पांचा विषय मेन बँजो यायचं आहे ना मंजिरी.
हो.
तुला कसं वाटतं बाप्पा गावाला चालले तर?
लवकर लवकर डेज जात आहेत.
तयारी करायला महिना लागतो, म्हणजे दोन दिवस सहज जातात है ना
हम्म. तेच.
धनश्री?
हम्म.
हा माझ्या बाप्पाचा शिदा असा मी घट्ट बांधलेला आहे आणि आता मी हा बाप्पाला देणार. चल बाप्पाच्या पुढे माझ्या बाप्पासाठी तुम्ही आणखीन तो पण व्हिडिओ बघितला असणार की बाबा आम्ही सकाळी किती घाई घाई जेवण बनवलं ना मंजिरी, पण आता जेवण खूप छान झालं तर सगळ्यांना आवडलं, ते एक बरं वाटतं, कारण खूप टेन्शन असतं जेवणाचं.
हो.
काय बाप्पा,
हम्म, बरोबर बरोबर. पण घर भरून जातं दोन दिवस छानपैकी.
ते आम्हाला आवडतं,
अशी त्याच्या कृपेने आमचं घर भरलेलंच आहे, पण बाप्पा आल्यावर वेगळीच कुतूहल आणि मजा असते.
ते तुमचा आशीर्वाद. बँजोवाले काय अजून आले नाहीत, तो पण सगळ्यांना भुका लागल्यात बघा. आम्ही वडापाव आणलेत खायला आणि पुन्हा आणखीन एक वडापाव खाणार, तो पण नंतर बँजोवाले वाजून झाल्यानंतर.
हा, ते कांदा बिंदा
आमची अशी मस्त पार्टी असते. काय झालं श्री?
आणखी
ए तुम्हाला काय बोलायचं आहे माझ्या मैत्रिणींना?
छान आहे वडापाव, भूक लागली.
भूक लागले म्हणून खायला घातले, आता नंतर परत चला खायला वडापाव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आताच बाप्पाची आरती करून झालेली आहे, सर्व प्रोग्राम झालेला आहे. आता बाप्पाचं आपण विसर्जन करणार आहोत आणि आम्ही विसर्जन आम्ही इथे ड्रमामध्ये करणार आहोत. हे बघा दुसऱ्या पद्धतीने.
कृत्रिम पद्धतीने क्रीम
हा
देऊन टाक.
ते मला बघायचंय.
इकडे दे, इकडे दे कोणाला.
या कोणाला पाहिजे मागे दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मूर्ती उंदीर मामा की. आता दुसरा अजून वर ना.
गणपती चालले गावाला.
चेन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया. पुढच्या वर्षी.
बाप्पा असलं कसं वाटतं?
बाप्पा आल्यावर घर भरल्यासारखं वाटतं आणि बाप्पा जाताना मन एकदम एक एक लाईन बोला.
रडा येतं. अरे पुढच्या वर्षी लवकर येणार आहेत बाप्पा. खुशीचे अश्रू यायचे, खुशीचे. चल तू तुला काय वाटतं?
आपण नाही काय बोलणार. मजा, मस्त आनंद आनंद.
आपण त्या दिवसाची वाट बघतो. तू तुला काय बोलायचंय? सुवर्णा, सुवर्ण तीव्र तीव्र म्हणजे वाट बघतो एकदम.
हे घे इकडे या.
आतुरतेने वाट बघते. पुढच्या वर्षी पण असंच लवकर या.
हे घे ना
मनोकामना खूप छान पूर्ण होऊन देत.
हे बघा, यांनी केळी आणली, केळ्या वाटप आहे.
ट्रका ट्रकावरून केळी वाटप.
किती गाई.
बोलायचं म्हणजे आपल्या ह्या कार्यक्रमात ह्या ज्या लेडीज वर्क, तुझ्या मैत्रिणी, आमच्या बहिणी, ह्या ज्या आपल्या मदत करतात, आपल्याबरोबर जे असतात उत्साहाने. आता ती हुमऱ्यांची सून,
कशाला
ती एक नाटेकरांची सून, ही सावतांची सून, ही पेंढऱ्यांची सून, आपली आडवांची सून, ह्या ज्या आपल्याबरोबर असतात आणि त्या नुसतं असतात नाही, साई भंडाऱ्यापासून आपल्या जेवण करण्यामध्ये, प्रसादमध्ये, वाढण्यामध्ये, भांडी घासण्यामध्ये, आपल्या सगळ्या कार्यक्रमात असतात. हे आम्हाला अतिशय भरून आलेलं आहे आणि असं प्रेम सर्वांचं राहावं हीच मनोमानी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
ओ प्रल्हाद शेठ, तुम्हाला काय बोलायचंय?
ती राहिली गेली नाही, हे बनवलं परत टाकून चेंज केला.
ए ऐका रे,
सुख शांती समाधानी पाहो. बस, आणि काय बोलणार? वन त्यांच्या नावाने वडापाव खायला भेटतो.
गणपती उत्सव जो लोकमय टिळकांनी स्थापन केला, हे कशासाठी की एकत्र येण्यासाठी. आणि खरंच हा एकत्रित कार्यक्रम झाला. त्या उत्सवामुळे सगळे एकत्र येतात, आपली काय राग तंटा बिंटा विसरून एकत्र काम करतात, एकत्र राहतात, एका मनाने जिंकतात. हेच बरं वाटलं.
तुम्हाला काय बोलायचंय? मकरंद काय? No comment. काय म्हणते, मकरंद जेवून आलाय आणि ना तो सुस्तावलाय. एक महिन्यात एक महिन्याचा उपास त्याने सोडलाय दणदणून. बाप्पाचं विसर्जन झालंय आताच. तरी पोरं बघा अजून गणपती गणपती बाप्पाची नशा यांची अजून गेलेली नाहीये, कारण ती वेगळीच असते ना, लर कर.
त्यांचा उत्साह अजून कमी झालेला नाही.
चला आता आपण शेवटची आरती करूया.
आणि आपला हा देव गजानना, हे देव गजानना, हे देव गजानना, हे देव गजानना.
सुख कर जोरात वाज.
जास्वंदीची लाल फुले गणराया तुझी मुले, जास्वंदीची लाल फुले गणराया तुझी मुले.
गण्या धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे.
हे देव गजानना, हे देव गजानना.
हे जय गजानना, हे देव गजानन.
पाय लंगडी पायात काटा लढून गेला धरता धरता काटा. लोकांनी जे आम्हाला बाप्पाला आम्ही प्रगती ठेवली होती, कोणी कोणी आणली होती, कोणी काय दिलं होतं, त्याची आम्ही आता खिरापत केलेली आहे आणि ही खिरापत आम्ही आता आमच्या चाळीत वाटणार आहे.
येस.
आहे ना धनश्री? हा? दिसते ना बाप्पा?
मी सांगते.
हा.
ते लाडू आहे, नंतर इथे मिठाई आहे, नंतर
उकडा लाडू.
थांब थांब,
इथे ऍपल आणि ते थोडे फ्रुट्स.
फ्रूट नाही, असं नाही.
नाही,
इकडे इकडे बघ, इकडे बघ. दादरचा लाडू, मनोरंजन लाडू मधला हे फ्रूट लाडू आहेत. हे सफरचंद, लाल पेरू, हा पपनस, हा फक्त आपण गणपतीलाच खातो. हे पेर आणि हे केळ.
केळी पप्पा, केळी.
आला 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 आला.